आज मी मस्त असं चमचमीत पाकटाचं कालवण तयार करणार आहे. खूप चविष्ट हे कालवण होतं पाकटाचं आणि पाकटाची फ्राय, कलेजी फ्राय तयार करणार आहे. आणि हे पाकटाचं कालवण चिकन मटनच्या कालवणापेक्षा पण खूप चविष्ट लागतं, एवढं हे कालवण छान होतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण जर रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागच्याच मार्केटमधून पाकट आणलेला आहे आणि हा पाकट अखंड आणला, त्याच्यामुळे मग मी रेसिपीज करण्याचं ठरवलेलं आहे. तर ते पाकटाचं कालवण तयार करणार आहे. हे कालवण खूप चविष्ट होतं, चिकन मटनपेक्षा पाकटाचं कालवण खूप चविष्ट लागतं. आणि कलेजी फ्राय करणार आहे. ही कलेजीमध्ये ओमेगा-3 आहे म्हणून मी वेगळीच कलेजी फ्राय करणार आहे. अशी दोन डिश तयार करणार आहे पाकटाच्या. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी मार्केटमध्ये गेलेली तर मग तिथे मच्छीमध्ये मला हा पाकट मासा दिसला म्हणून मी पाकट आणलेला आहे. आणि हा पाकट आहे तो अखंडच आणलेला आहे, अगदी एकदम फ्रेश आहे आणि मोठा सुद्धा आहे हा पाकट मासा. आणि कापून वगैरे आणलेला नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी मी अखंडच आणलेला आहे. आणि आता तो कापून घेते मी. एकदम मोठा आहे, ह्या प्लेटमध्ये पूर्ण झालं एवढा मोठा आहे हा पाकट मासा. आता कापून घेते हा मासा. आता पाकट मासा आहे तो मी कापून दाखवते तुम्हाला. जर तुम्ही कधी अखंड आणला तर कसं कापायचं ते सांगते. जो हा कडक भाग आहे तो तिथून कापून घ्यायचा आहे. वरून ही शेपटी असते त्या पाकटाला, तिथून अशी कापून घ्यायची आहे. समोरून आहे तो पाकट कापून घेतलेला आहे. आता जी मागची साईड आहे पाकटाची ती सुद्धा कापून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ही कलेजी असते ती काढून घ्यायची व्यवस्थित, ती निघते पूर्ण. आणि त्याच्यामध्ये काही घाण पण असते ती काढून टाकायची आहे. तर ही कलेजी आहे ती काढून घेते व्यवस्थित, अगदी सावकाश कापून घ्यायची. आणि पाकट फ्रेश ओळखायचा असेल तर पाकटाची जी स्किन आहे ती जरा चिकट असेल जास्त तर पाकट एकदम फ्रेश असतं. पाकट आहे तो कापून झालेला आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. आणि पाकटाचा कोणताही जास्त भाग वेस्टेज जात नाही. इतर मच्छीमध्ये कसं जास्त वेस्टेज जातो तसं पाकटाचा कोणताही भाग वेस्टेज जात नाही. आणि असं भरपूर असं झालेलं आहे पाकट कापून स्वच्छ धुवून. जसे आपण चिकनचे पीस करतो तसे पीस करून घ्यायचे. आता इथे मी एक चमच हळद लावून घेणार आहे पहिल्यांदा जेवढं प्रमाणानुसार पाकट असेल तुमचा तेवढे प्रमाणानुसार हळद लावून घ्यायची आहे. 1 चमच मी इथे हळद लावलेली आहे. हळद आहे ती पूर्ण मच्छीला मिक्स करून घ्यायची. आता हळद लावून झालेली आहे. हळद लावल्यानंतर 5 मिनिटं ही मच्छी अशीच ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी वाटण करून घेणार आहे. आता इथे वाटण करून घेणार आहे. तर वाटणामध्ये मी फक्त कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि 2 टोमॅटो, आलं आहे, छोट्या 2 हिरव्या मिरच्या आणि लसण घेतलेला आहे. ओलं खोबरं वगैरे घेणार नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर ओलं खोबरं घ्या, पण ओलं खोबरं न घालताना सुद्धा हे कालवण आहे ते खूप चविष्ट होतं. म्हणून हे एवढंच मी वाटण घेणार आहे वाटणामध्ये. आता हे बारीक करून घेते मिक्सरला. आता इथे कलेजी आहे ती अखंडच आहे, त्याच्यामुळे मी फ्राय करणार आहे कलेजीची. आणि कलेजीमध्ये अर्धा चमच हळद घालून घ्यायची आणि इथे थोडंसं लसण आणि आलं खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे आणि थोडंसं चिंचेचं पाणी 1 चमचावर आणि अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडासा अर्धा चमचा घरगुती मसाला. कलेजीला जरा मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. चवीनुसार मीठ. तर हे कलेजीला सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत आणि कलेजी जरा 5-10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता कलेजीला मसाले आहेत ते लावून झालेले आहेत. आता मसाले छान असे मॅरिनेशन होण्यासाठी मी 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता ह्या पातेल्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. जेवढ्या प्रमाणात मच्छी आहे तेवढ्या प्रमाणात तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी हळद घालून घेणार आहे. हळद पाकट मच्छीला लावलेली म्हणून थोडीशी कमी घ्यायची आहे. आणि लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे. लसण जास्त घ्यायचं आहे. मी इथे अर्धा वाटी लसण घेतलेला आहे. लसण छान कुरकुरीत होईपर्यंत जरा परतून घ्यायचं. लसण छान परतून झालेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे लसण. आता गॅसचा फ्लेम स्लो करून मच्छी घालून घेणार आहे.
तर इथे टोमॅटो आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं आहे ते पहिल्यांदा घालून घेणार आहे. टोमॅटोचं वाटण करताना थोडंसं पाणी घेतलं त्याच्यामध्ये तरी चालेल. आता इथे 2 चमच मी मसाला घालून घेणार आहे, घरगुती मसाला घालणार आहे. आणि जरा तिखट झालं पाकटाचं कालवण तर चवीला थोडं छान लागतं, म्हणून मसाला थोडा जास्त घालायचा आहे. 1 वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. चिंचेचं प्रमाण सुद्धा जरा जास्त घ्यायचं आहे. आंबट झालं की कालवण छान लागतं चवीला म्हणून. आणि आता चवीनुसार मीठ, आणखीन कालवणामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे पाण्याचं प्रमाण तेवढं तुम्ही घालू शकता, पण जास्त पाणी घ्यायचं नाही, अगदी कमी प्रमाणात पाणी कालवणामध्ये ठेवायचं आहे. आणि आता गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. आता एका साईडला कालवण तयार होतोय तोपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. आता इथे तव्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि कलेजी फ्रीजमध्ये ठेवून छान अशी मॅरिनेशन झालेली आहे. आता ह्या कलेजीला लावण्यासाठी फक्त तांदळाचं पीठ घेणार आहे, कारण का तव्यामध्ये चिकटेल म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, मी तांदळाचं पीठ लावून घेते कलेजीला. जास्त लावायचं नाही तांदळाचं पीठ, जो मसाला आहे त्याची टेस्ट खाताना लागली पाहिजे, फक्त चिकटू नये म्हणून तांदळाचं पीठ लावायचं आहे. तर स्लो फ्लेमवर कलेजी आहे ती फ्राय करून घेणार आहे. अगदी स्लो फ्लेमवर कलेजी फ्राय करून घ्यायची. कलेजीमध्ये तेल कमी घातलेलं तरीसुद्धा तेल सुटलेलं आहे आणि ह्या कलेजीमध्ये ओमेगा-3 जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हार्टला वगैरे हे औषधीच आहे ही कलेजी. तेल भरपूर सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणून सुरुवातीला जेव्हा कलेजी फ्राय कराल तेव्हा तेलाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. कलेजी आहे ती उलट करून घेणार आहे, एका बाजूने झालेली आहे.
आता उलट करून घेणार आहे. एकदम उलट होत नाही अशी. तयार झालेली आहे एका बाजूने. आता इकडनं खालून तयार करून घ्यायची. आता पाकटाची कलेजी फ्राय तयार झालेली आहे, मस्त छान अशी. आता कालवण तयार झालं की बघूया आपण. कालवण बघूया तयार झालंय की काय. मस्त झालेलं आहे पाकटाचं कालवण आणि अगदी खमंग वास येतोय, कारण का पाकट एकदम फ्रेश होता म्हणून. आणि जास्त वाटण वगैरे केलेलं नाही, मी खोबरं वगैरे घातलेलं नाही, तरीसुद्धा हे कालवण आहे ते असं जाडसर झालेलं आहे. असं खूप छान चवीला लागतं. आणि हे पाकटाचं कालवण जर दुसऱ्या दिवशी जर तुम्ही खाल्लं शिळं झाल्यानंतर तर त्याला चव अगदी दुप्पट लागते. आता लागतेच चव, पण दुसऱ्या दिवशी खाल्लं तर आणखीन दुप्पट चव लागते पाकटाच्या कालवणाची. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट असं पाकटाचं कालवण आणि पाकटाची कलेजी फ्राय अशी दोन डिश तयार झालेल्या आहेत. ही अप्रतिम अशी रेसिपी झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.